राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री आमच्यासोबत आहे राजकुमार बडोले. अ, सर, सर सर्वात आधी तुमचं अभिनंदन, पुन्हा तुम्ही निवडणूक जिंकला. यावेळेस राष्ट्रवादीच्या सीटतर्फे तुम्ही तुम्हाला निवडणूक अ, लढवता आली. काय म्हणाल नेमकं या ह्याच्यामध्ये?
भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी आणि शिंदे गट शिवसेना या सगळ्यांची महायुतीची सरकार महाराष्ट्रामध्ये यावी अशी सगळं सर्वसामान्य लोकांची इच्छा होती आणि त्या दृष्टीनं काही ठिकाणी असे निर्णय घेण्यात आले आणि त्या दृष्टीनं त्या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये तीन सीट भारतीय जनता पक्षाला गेल्यामुळे एक सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी जाणं अपेक्षित होतं आणि त्या दृष्टीनं आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब आणि आदरणीय अजितदादाजी अजितदादा पवार यांनी जो निर्णय घेतला, आदरणीय देवेंद्रजींनी निर्णय घेतलेल्या या निर्णयाच्या अनुषंगानं मी त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्या ठिकाणी उभा राहिलो.
अ, काल मंत्रिमंडळाचा विकास झाला, अ, हे झाला, तुम्ही माजी मंत्री राहिलेले आहात, पण पूर्व विदर्भाला एकही मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करण्याची खंत व्यक्त केली जाते. आपल्या आपलं काय मत?
भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त असा क्षेत्र आहे आणि या क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीनं पण थोडासा हा मागे आहे आणि त्या दृष्टीनं हा धानाचा कोठार असलेल्या या भागामध्ये खनिज संपदा पण प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या भागामध्ये पण प्रतिनिधित्व मिळणं अपेक्षित होतं अशी लोकांची अपेक्षा होती आणि त्या दृष्टीनं त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी एखादं मंत्रिपद भेटलं असतं तर नक्कीच अत्यंत चांगलं झालं असतं. लोकांच्या भावना या होत्या आणि मला वाटते माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय या बाबतीत विचारपूर्वक निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे.
म्हणजे येणाऱ्या दिवसात पूर्व विदर्भाचा विचार केला जाईल असं मत आहे तुमचं?
नक्कीच मला वाटते या बाबतीत विचार करण्यात येईल.
अ, बडोले साहेब, नेमकं जर बघितलं गेलं तर महायुतीचं जे प- स- सत्ता आहे, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजप, कसं बघताय पाच वर्षाच्या विकासाला? नेमका एजेंडा कसं बघताय?
महायुतीनं या ठिकाणी सर्वसामान्य माणूस केंद्रित ठेवून या ठिकाणी अनेक निर्णय घेतले, जशी लाडकी बहीण योजना असेल, युवा कौशल्य विकास योजना असेल, अशा असंख्य योजनाच्या आणि शेतकऱ्यांसाठी संपूर्ण विजेचं बिल माफ करणं आणि पुढच्या कालखंडामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला मागेल त्या पद्धतीनं वीज देणं, अशी जी धोरणं सिंचनाच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रकल्पांना मान्यता देऊन या सरकारनं, त्याचबरोबर जे छोटे छोटे वर्ग आहेत त्याच्यामध्ये जसं आपला मच्छीमार समाज आहे तर गोड्या पाण्यात मच्छीमारी करणाऱ्या सगळ्या समाजासाठी महामंडळ स्थापन करणं आणि त्यांना पण अशा पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या समाजाला वेगवेगळ्या घटकाला लक्षात घेऊन त्यांच्यासाठी विकासाच्या योजना केली ना, मला वाटतं याच कारणामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार लोकांनी त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निवडून दिलं आणि या लोकांच्या अपेक्षेप्रमाणे सरकार मागच्या दोन तीन वर्षापासून काम करते आणि नक्की पण पुढच्या कालखंडामध्ये पण ही सरकार त्याच पद्धतीनं काम करते.
या मुद्द्यावर विरोधक खूप आक्रमक आहे. ज्या पद्धतीने काल तिथे ज्या एकाची मृत्यू झालेले, त्यानंतर हा- या विषयाला घेऊन तुमची काय प्रतिक्रिया?
मला वाटते परभणीच्या विषयावर समाज अत्यंत सेन्सिटिव्ह आहे. अनेक ठिकाणी जाडपोळी आणि लोकांच्या भावना यामध्ये अत्यंत तीव्र आहेत. तर मला वाटते त्या दृष्टीनं या ठिकाणी संपूर्ण प्रकरणाची एकदाची न्याय न्यायालयीन चौकशी जर झाली आणि दूध का दूध पाणी का पाणी असं झालं तर योग्य होईल आणि सरकारच्या दृष्टीनं पण ते योग्य होईल. आणि म्हणून मला असं वाटते की या बाबतीमध्ये न्यायालयीन चौकशी लवकरात लवकर झाली पाहिजे.
तुम्ही सुद्धा सामाजिक न्याय मंत्री राहिलेले आहात, या विषयाला कसं बघता तुम्ही की नेमकं तिथे संविधानाचा अपमान, तोडफोड करण्यात आली, त्यानंतर जे प्रकरण झालं आणि आता विरोधकांची टीका?
नाही, आता भारतीय संविधानाचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिवस अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा करत असताना जी परभणीमध्ये जी दुर्दैवी घटना घडली तर ती काही योग्य नाही. आता ती कुणी तोडफोड केली, तो माणूस कशा मनोवृत्तीचा होता या बाबतीत तर या ठिकाणी जायचं नाही, परंतु निश्चितच ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेच्या बाबतीमध्ये सरकार योग्य पद्धतीनं तर काम करतच आहे, परंतु या बाबतीमध्ये न्यायालयीन चौकशी होणं अपेक्षित आहे. जर झालं तर नक्कीच या बाबतीमध्ये सामान्य माणूस जो आहे, ज्याच्या ज्या भावना आहेत, तर त्याला पण न्याय भेटेल असं मला वाटतं.
खूप धन्यवाद. माजी सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले होते, जे अर्जुनी <coughs> मोरगावमधून आमदार आहेत. त्यांना विश्वास आहे की येणाऱ्या दिवसात पूर्व विदर्भाचा विका विचार महायुती सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांची टीम करेल आणि न्याय देईल. कॅमेरा पर्सन विकास जीवनेसह Mukesh Shedau, V K B news, Nagpur.